नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सगळे बरे आहात ना? तर पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. तर आज मी मस्त असा डिनर बनवणार होते, म्हटलं व्हिडिओ शेअर करूया तुमच्यासोबत. डिनरमध्ये बनवणार होते आलू पुरी आणि आंब्याचा रस सगळ्यांचा आवडता आणि पुलाव बनवणार होते. तर होत कसं होतं माहिती आहे काय, घरात आंब्याची पेटी आणली की नाही ती 2 दिवसात म्हणजे अशीच संपत होती. मी काय केले सांगा, त्यातले 5-6 आंबे लपवून ठेवले फ्रीजमध्ये, दिलेच नाही कुणाला. का सांगा, कारण की मला आंब्याचा रस खूपच आवडतो आहे खूप, म्हणजे रोज जरी खायला दिला तरी काय नको होणार नाही. तरी ते मी इथे सगळे आंबे हे पिळून घेतले होते मस्त एका भांड्यामध्ये आणि साखर आणि थोडीशी वेलदोड्याची अशी पेस्ट करून घेतली होती मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि हा जो काळा गूळ तुम्हाला दिसत नाही ना, तो हर्षूच्या बालवाडीतून मिळतो ना, तो विदाऊट केमिकल असतोय. खरं सांगते खूपच छान असतोय तो गूळ, फक्त एवढंच की त्याचा कलर थोडासा काळपट दिसतोय असं, पण खायला टेस्टला पण मस्त असतोय आणि विदाऊट केमिकल म्हटल्यावर हेल्थसाठी पण चांगलाच असणार हो. तर मी इथं मस्त असं सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं दूध तर मिक्स करायला लागणार, त्याशिवाय चव कशी येणार छान. तर दूध इथे मस्त असं मिक्स केलं होतं आणि आंब्याचा रस असा आपला तयार झालेला आहे. आणि जास्त काही पातळ करायचं नाही आहे, आंब्याचा रस हा घट्टच ठेवायचा असतोय, थोडा छान चव येते, म्हणजे प्युअर आंब्याची टेस्ट येते. तर रस तयार झालेला आहे. आता इथे पुलाव बनवायला घेते मी, कुकरमध्ये बनवणार आहे मी. कुकरमध्ये मी तेल ॲड केलं होतं, त्यामध्ये आलं लसणची पेस्ट ॲड करणार आहे. आणि आलं लसणची पेस्ट ना एकदम मस्त अशी भाजून घ्यायची आहे, तरच त्याचा स्वाद छान येतोय. ह्यामध्ये स्टार्टिंगला मी थोडं जिरं टाकलं होतं आणि 4 मिरच्या टाकल्या होत्या बारीक करून, बारीक म्हणजे हाताने मोडल्या होत्या, चिरायचं वगैरे काय नाही आहे, म्हणजे कसं भात खाताना ते आपण काढू पण शकतोय. तुमच्या घरात जर लहान बाळ नसेल तर तुम्ही मिरचीची पेस्ट जरी टाकला तरी खूप छान चव येते. आणि जिरं थोडं जास्तच टाकलं होतं, जिरा राईस करायचा होता त्यासाठी. तर इथे मी तांदूळ एक 10 मिनटं भिजवत ठेवले होते. कधीही खिचडी म्हणा किंवा पुलाव बनवताना ना किंवा बिर्याणी बनवताना सुद्धा एक 10 मिनटं तांदूळ असे धुवून भिजवत ठेवत जावा, खूप छान फुलतात ते आणि असं भात असं खिल्ल्यागत होते, म्हणजे काय खुला खुला चावल म्हणतात की तसं होतंय. तर इथे पाणी मी ह्यामध्ये गरम करून ओतलेलं होतं आणि मीठ टाकणार आहे स्वादानुसार आणि 1 चमचा गरम मसाला टाकणार आहे. तर इथे माझं थोडं पाणी कमी पडलं आहे, मी आणि थोडं ओतणार आहे. तुम्हाला कसं म्हणजे मऊ भात आवडत असेल तर तुम्ही जास्त टाकत जावा, किंवा तुम्हाला असं जर असं म्हणजे छान असं फडफडीत भात आवडत असेल तर त्यानुसार तुम्ही पाणी टाकत जावा. आणि असं कधीही पुलाव करताना कुकर वाकडा करून बघायचा, एका साईडने जर तुम्हाला तांदूळ दिसला ना तर समजायचं तुमचं मेजर अगदी बरोबर आहे आणि मस्त असा खिलखिलीत भात होणार आहे.
तर इथे मी आता हा आलू मसाला करायला घेत आहे. ॲक्च्युली झालं तर कसं माहीत आहे काय, आम्ही एकदा दिल्लीला गेलो होतो आणि तिथे ना आलूपुरी खूप फेमस आहे. म्हणजे पुरी भटुरे तसं काय काय असते की तसं आलूपुरी पण फेमस आहे तिथलं. आणि मी तिथलं ना एकदा ते भंडारेवाला आलू खालतं आणि इतकी छान चव होती, तशी सेम चव माझ्या अजून जिभेवर आहे ती. मी त्या काकांना सगळी पूर्ण सगळी रेसिपीसुद्धा विचारली होती. त्यांनी जसं जसं मला सांगितलं तर तसंच मी तिथनं आल्यापासून वरच्यावर मी सारखंही बनवतच असते, कारण की खूप खाऊ वाटते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, घरात आवडेल सगळ्यांना तर. आणि बनवणंही खूप सोपं आहे. तर ह्यामध्ये ना मी तेल गरम करून त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट भाजली होती आणि 3 ते 4 कांदे टाकले होते. मस्त असे तांबूस झाल्यावर ही टोमॅटो मी 4 असे पेस्ट केली होती त्याची, हिरव्या मिरच्या त्यात 2-3 घालून त्याचे पूर्ण असं ती पेस्ट करून ह्यामध्ये मिक्स करून एकजीव असं मस्त भाजून घेतलं होतं. थोडंसं तेल सुटत आल्यावर लाल तिखट 1 चमचा टाकलं होतं आणि सगळे मसाले तुमच्याकडे आहेत ते टाका, अर्धा अर्धा चम्मच किंवा 1 चम्मच. ही मी 10 जणांसाठी भाजी बनवली होती बघा, त्यासाठी मी एवढं मेजर घेतलं होतं. तुम्ही 4-5 जणांसाठी बनवायचं असलं तर ह्यापेक्षा कमी घेऊ शकता. आणि कोथिंबीर थोडी जास्त टाका, माझ्याकडे थोडी होती म्हणून मी थोडी टाकली होती. ह्यामध्ये तुम्ही ना धनं म्हणा किंवा दालचिनी, तुम्हाला जर खडे मसाले आवडत असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. खूपच छान चव येते. मला खडे मसाले जास्त तोंडात आलेले आवडत नाही, त्यामुळे मी टाकले नव्हते. आणि पाणी थोडं घट्टच भाजी करायची आहे, त्यासाठी पाणी तुम्ही तुमच्या मेजरने टाका. आणि बटाटे मी हे 5 उकडून घेतले होते आणि बटाटे ना असे हाताने मोठे मोठे मॅश करायचे आहे बघा, म्हणजे आपण चिरल्यावर जशी फोडं राहतात ना एक एक, तशी फोडं राहिली पाहिजे. आता ह्या मी हलवल्यावर तुम्हाला दिसलीच असतील. आणि एक 10 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे, मंद आचेवर शिजू द्यायचं आहे. तर इथे मी पुरीची कणिक मळून ठेवली होती 2 तास अगोदर आणि मी ह्यामध्ये सोडा किंवा मैदा काहीच मिक्स केलेलं नाही आहे. निव्वळ ही गव्हाच्या पिठाची कणिक आहे आणि एकदम घट्ट मळायची आहे, म्हणजे ती 2 तासाने ना थोडी सॉफ्ट होते. मग तुम्हाला पुऱ्या लाटताना ना पीठ घ्यावं लागत ना तेल घ्यावं लागत, अगदी मस्त अशा सॉफ्ट पुऱ्या होतात. फक्त मळताना थोडं मीठ आणि तेल तेवढं टाकायचं आहे, म्हणजे खुसखुशीत अशा पुऱ्या होतात. आणि पाहू शकता विदाऊट सोडा टाकता ही खूप टुमटुमीत अशी पुरी फुगते आपली. हे बघा तुम्ही डोळ्यानेच बघा आता. आणि तुम्ही पण मैदा वगैरे टाकत असाल तर टाकू नका, मुलांना देतच जाऊ नका. मैदा खूप म्हणजे हेल्थसाठी अजिबात चांगलाच नसतो. आणि अशा गव्हाच्या निव्वळ पुऱ्या करून बघा, खूपच छान टेस्टी होतात. तर इथं असं आपली आलूची भाजी आता मस्त अशी तयार झालेली आहे. किती रसरशीत अशी दिसत आहे पाहू शकता तुम्ही. अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, ना जास्त पातळ करायची आहे ना जाड करायची आहे. आणि मस्त सुगंध पण आला होता. तर आपलं डिनर असा तऱ्हेने तयार आहे. पुरी, इथे आमरस तयार आहे, इथे पुलाव मस्त झालेला आहे आणि आलूची भाजी तयार आहे. चला या जेवायला आणि पटकन सबस्क्राईब करा, विसरू नका आणि लाईक करा.